शरीर थकलं तर लोक म्हणतात औषध घे, पण मन थकलं, हृदय थकलं, भावना कोसळल्या तेव्हा औषधांनी काहीच होत नाही. कारण प्रत्येक वेळी लोकांना औषधांची गरज नसते, त्यांना प्रेमाची गरज असते.
कधीकधी एक मिठी, एक शब्द, एक शांत उपस्थिती हीच ती औषधं असतात जी मनाला पुन्हा उभं करतात. प्रेम म्हणजे खर्च नाही, प्रेम म्हणजे स्पर्श, प्रेम म्हणजे ऐकणं, प्रेम म्हणजे मी आहे तुझ्यासाठी हे न बोलताही जाणवणं.
आपण सगळेच एखाद्या क्षणी तुटतो आणि त्या तुटलेल्या जागी औषध नाही भरत, भरतं प्रेम. एखाद्या व्यक्तीची काळजी, त्यांचा वेळ, त्यांची जवळीक हेच ते उपचार आहेत जे डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेले नसतात, पण मनाच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये जरूर असतात.
खरं म्हणजे मन दुखलं तर औषध नाही लागत, लागतो संवाद, लागते समजूतदारी, लागतो आधार, लागतो प्रेमाचा हात. म्हणून लक्षात ठेवा, लोक आजारी नसतात नेहमी, ते फक्त एकटे असतात. म्हणून त्यांना औषध नाही, प्रेम हवं असतं.
हे होतं आजचं The Social Bufferचं विचार विश्व. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एक नवीन भावना, एक नवीन विचार घेऊन.
The Social Buffer चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.